नमस्कार, चला आज आपण पाहणार आहोत गुलाबजामुन. हे गुलाबजामुन खव्याचे न करता आज आपण प्रेमिक्सचे करणार आहोत, जे आतमधून एकदम रसरशीत आणि परफेक्ट असे होणारे. पहा, बिलकुलही आतमधून कच्चे राहिले नाहीत किंवा जास्त असे मऊसुद्धा झाले नाहीत, एकदम परफेक्ट प्रमाणात हे गुलाबजामुन तयार होतात. चला मग सुरुवात करूया. तर सुरुवातीला पहा, आपण प्रेमिक्सचं पॉकेट घेतलेलं आहे गुलाबजामच्या, तर अडीचशे ग्राम इतकं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, याला पूर्णपणे काढून घेऊन ज्या आतमधल्या थोड्याफार उठळ्या असतात ना, त्या एकसारख्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. प्रीमिक्स एकदम मोकळं असं करून घ्यायचं. काही वेळेला काय होतं, एकदम गाठी अशा होतात गुलाबजाममध्ये किंवा खूपच असे पाकामध्ये विरघळतात, त्याच्यामुळं व्यवस्थित प्रमाण हे पाहिजे. त्याच्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ह्या गुठळ्या सर्व काढून झाल्या, त्याच्यामध्ये अगदी एक चिमूटभर आपल्याला घालायचा आहे खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा घालून थोडंसं अजून त्याला मिसळून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर केला नाही, तर इथं दुधाचा वापर केलेला आहे. आपल्याला इथं दूध घ्यायचं आहे एकशे साठ मिली इतकं. आता हे दूध याच्यामध्ये घालून व्यवस्थित असं याला चुरून घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडंसं आपल्याला चिकट झाल्यासारखं वाटेल किंवा हाताला तुमच्या लागेल, तर आपल्याला एकदम असं घट्ट त्याला करायचं नाही, एवढंसं दूध त्याला लागतंच. मोठ्या वाटीने म्हणल्या तर एक वाटीच्या थोडंसं वर इतकं दूध लागतंय. जसं त्याच्यामध्ये दूध येईल ना तसं त्याच्यामध्ये घालून आपल्याला याला चुरून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. आता काय करायचं, थोडंसं हाताला दूध लावायचं जेणेकरून प्रीमिक्सच्या वर लावता येईल. अजून याचा एक गोळा करायचा आणि एकदम परफेक्ट जरी गोळा येणार गेला ना तर याच अवस्थेत याला थोडंसं आपण सोडून देऊता. तर असं झाल्याच्या नंतर एक दहा मिनिट याला झाकून ठेवता. तोपर्यंत आपल्याला करायचा आहे पाक. पहा, एकदम गोळा असा झाला नाही. तर पाक करण्यासाठी आपल्याला इथं पाहिजेत आहे साखर. तर एका पातेल्यामध्ये मी पाचशे ग्राम इतकी साखर घातलेली आहे. आता जेवढी साखर तेवढंच आपण पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर पातेलं ठेवून जोपर्यंत साखर विरघळणार नाही तोपर्यंत हाय हीटवर गॅस ठेवायचा आहे. एक छानशी त्याला उकळी फुटली की आपल्याला गॅस हा लो हीटवर करायचा आहे. अगदी लो हीटवर करायचं नाही, मीडियम ते लो हीटवर असं करत करत आपल्याला याला अजून एक उकळी फोडून घ्यायची. त्याच्यामध्ये अजून चवदार लागण्यासाठी थोडीसं केसर आणि इथं मी घातलेली आहे इलायची. तर चार चार इलायची आहेत मोठ्या, एकदम पावडर करून घातलेलं नाही, त्या फोडून या पद्धतीचे घालून घेतलेले आहे. जेव्हा आपले गुलाबजाम तयार होतील ना तेव्हा हे काढून घेऊता.
तर पहा, आता आपल्याला दंदाने ते उकळी फोडल्याच्या नंतर एक पाच ते सहा मिनिटासाठी लो ते मीडियम हीटवर असं याला हलवत हलवत वरत ठेवायचं आहे पाक. तर पहा, हलकासा चिकट व्हायला लागतो, एकदमच आपल्याला तार करायचा नाही, तर हलकासा चिकट झाला, हाताला आपल्या चिपचिप लागला की आपण काढून घेणार आहोत. तर पहा, एकदम परफेक्ट आपला हा पाक बनलेला आहे. आता काय करायचं आहे, असाच झाकून बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता दहा मिनिट झालेले आहेत. पहा, पीठ छान असं आपण जे चुरून ठेवलं होतं ना प्रीमिक्स, छान असं फुललेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, अजून थोडंसं याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून एकसारखे आपले गुलाबजाम येतील. तर पहा, या पद्धतीचं मळायचं आहे. तर एकदम दाटसर किंवा असं घट्ट झालेलं नाही, तर एकदम मऊ असं झालेलं आहे. याच्यामुळं काय होतं, एकदम परफेक्ट आपले गुलाबजाम होतात, जे वितळणार नाहीत तेलामध्ये की आतमधून कच्चेही राहणार नाहीत, एकदम परफेक्ट असे होतील. आता काय करायचं आपल्याला, एकसारखे हे गुलाबजाम करून घ्यायचे आहेत. लई आपल्याला मोठे किंवा लई लहानही आकाराचे करायचे नाही, तर या पद्धतीचे आपल्याला करून घ्यायचे आहेत. एकदम मीडियम साईजचे करूत, त्याच्यामुळं काय होईल, एकदम छान आपले हे गुलाबजाम बनल्या जातील. तर पहा, या पद्धतीचे आपण करून घेणार आहोत. तर आपल्याला याला काय करायचं आहे, एकही क्रॅक पडू द्यायचा नाही. सुरुवातीला काय करायचं आहे, हाताला हवं तर थोडंसं तुम्ही तूप लावून किंवा तेल लावून घेऊ शकता जेव्हा करताय तेव्हा, थोडंसं दाटसर पीठ जर झालं असेल तर, नाहीतर सुरुवातीला दूध जर घालून घेतल्या ना तर काहीही लावायची गरज नाही, ते एकदम परफेक्ट असे हे होतात. तर पहा, एकही क्रॅक याला पडत नाही. एकसारखे आपल्याला सर्वही गुलाबजाम याच पद्धतीचे करून घ्यायचे आहेत. तर पहा, या पद्धतीचे आपण सर्वही गुलाबजाम इथं करून घेतले आहेत. आता साधारण याचं प्रमाण सांगायचं म्हटलं तर आपले बत्तीसशे गुलाबजाम तयार होतात. तर पहा, या साईजचे असे हे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत. आता काय करायचे, तेल तापलं की नाही पाहण्यासाठी एक छोटासा गुलाबजाम करून या तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. अगदी वर आला की आपल्याला समजायचं की परफेक्ट आपलं हे तेल तापलं गेलेलं आहे. काय करायचे, घातल्या घातल्याच त्याला झारी लावायची नाही. तर पहा, या पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. टाकल्याने सुरुवातीला एकदम लहान आहे. तर पहा, छान असा तळला गेलेला आहे. आता काय करायचं आहे, झारीने तेल आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि एक एक गुलाबजाम त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. ज्याच्यामुळं काय होईल, आपण झारीने तेल जेव्हा ढवळतो ना तर सर्व बाजूला हे तेल ह्या गुलाबजामला लागलं जातं. गुलाबजाम आतमध्ये छान असे फिरले जातात, त्याच्यामुळे सर्व बाजूला व्यवस्थित असे हे तळतात, तर तळले जातात. तर या पद्धतीचेच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तेल सुरुवातीला छान गरम झालं की मीडियम हीटवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे. अगदीच आपल्याला लो हीट किंवा हाय हीट करायचं नाही. मीडियम हीटवर आपल्याला हे गुलाबजाम लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर पहा, एक बॅच आपली तळलेली आहे. याच पद्धतीचे आपण सर्वही गुलाबजाम याच पद्धतीचे तळून घेऊता. तळते वेळेस थोडंसं काय करायचं आहे, तेल ढवळून घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे व्यवस्थित सर्व बाजूला हे तळले जातात. पहा, थोडेसे करून ठेवले होते ना बाजूला, त्याच्यामुळं थोडेसे याच्यावर क्रॅक दिसत आहेत. तर एकदमच असे आतमध्ये क्रॅक पडले नाहीत. वरची साईड जी असते ना, थोडे आपण करून ठेवले होते ना, करायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे वर थोडे थोडेसे क्रॅक दिसत आहेत. ते ते आपले पाकामध्ये विरघळणार नाहीत. जेव्हा आतमधून क्रॅक पडतात ना, तेव्हा हे पाकामध्ये विरघळल्या जातात. तर एकदम परफेक्ट प्रमाण आहे. याच पद्धतीचे सर्वही करून घेऊता. जे क्रॅक तुम्हाला दिसत आहे त्यांनी काहीही होणार नाहीत, एकदम पाकामध्ये परफेक्ट हे भिजल्या जातात. तर पहा, या पद्धतीचे आपले सर्वही गुलाबजाम तळून झालेत. आता काय करायचे, पाकामध्ये हे असेच घालून घ्यायचे आहेत. पाक आपल्याला हलकासा गरम पाहिजेत, अगदी थंड करायचा नाही किंवा एकदमच पाक जेव्हा गरम आहे ना तेव्हा हे गुलाबजाम त्याच्यामध्ये सोडायचे नाहीत किंवा गुलाबजाम करून आपल्याला बाहेर ठेवायचे नाहीत. जेव्हा गुलाबजाम तुम्ही करून बाहेर ठेवताय ना, एक त्याला कडकपणा येतो, नंतर पाकामध्ये व्यवस्थित ते मुरत नाहीत आणि खूप जर पाक तुमचा गरम असेल ना तर हे गुलाबजाम तुमच्या पाकामध्ये वितळले जातात. तर पहा, केव्हाही घाईच्या वेळेला आपण हे प्रेमिक्सचे गुलाबजाम करून ठेवू शकतो. आदल्या दिवशी केलं तरीही काय नाही, अर्ध्या तासामध्ये छान मुरतात पाकामध्ये. तर या पद्धतीने आपण सर्वही गुलाबजाम आपले तयार झाले आहेत. आता काय करायचे, अर्ध्या तासासाठी असंच पाकामध्ये हा गुलाबजामला मुरवत ठेवायचा आहे. अर्ध्या तासाच्या नंतर छान मुरून असे अजून साईजला थोडेसे मोठे होतात, त्याच्यामुळं काय होते, पाक एकदम छान आतमध्ये हा जातो. तर पहा, या पद्धतीचे आपले हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. वेळ लागत नाही, कमी वेळेमध्ये होतात. आणि याचप्रमाणे केल्यात ना तुम्ही एका किलोचे, दोन किलोचे, कितीही किलोचे एकदम परफेक्ट प्रमाणात असेच हे करू शकता. एकदम छान हे गुलाबजाम होतात, चवीलाही चांगले लागतात आणि करायलाही तुम्ही पाहू शकता एकही आपला हा वितळलेला नाही किंवा कच्चाही राहिला नाही. ते एकदम परफेक्ट प्रमाणात आपले हे गुलाबजाम तयार झाले आहेत. या पद्धतीचे नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया.